पालकांच्या कोणत्या चुकामुळे मुलं बिघडतात? आपण सर्वजण पालक होण्याचं स्वप्न पाहतो, पण काही वेळा आपल्याला समजतं की आपल्या चुकीच्या कृतीमुळे आपल्या मुलांचा विकास अडचणीत येतो. मुलांचं योग्य मार्गदर्शन कसं होईल आणि त्यांच्या वागणुकीवर आपल्या वर्तनाचा कसा परिणाम होतो हे ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. चला आज पाहूया त्या चुकांबद्दल ज्यामुळे मुलं बिघडू शकतात. 1. अतिसंरक्षण. अतिसंरक्षण म्हणजे पालकांनी मुलांना अत्याधिक सुरक्षा देणे आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवणे. हे मुलांना स्वावलंबी होण्यापासून रोखते. मुलं स्वतःची क्षमता, निर्णय घेण्याची कौशल्य आणि जीवनातील आव्हानांचा सामना कसा करावा हे शिकत नाहीत. उदाहरणार्थ, मुलं एकटं खेळायला किंवा नवीन गोष्टी शिकायला जाऊ शकत नाहीत, कारण पालक त्यांना त्यांच्याशी जोडलं ठेवतात. यामुळे मुलांची मानसिक शौर्याची भावना कमजोर होते. जीवनातील नेहमीच्या अडचणी सोडवण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक ताकद हवी असते, जी अतिसंरक्षणामुळे विकसित होत नाही. 2. गडबडलेली अथवा विरोधाभासी शिक्षा. जेव्हा पालक वेळोवेळी नियम बदलतात किंवा एकेवेळी कडक शिक्षा देतात आणि दुसऱ्या वेळेस तेच वर्तन सहन करतात, तेव्हा मुलांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. उदाहरणार्थ, एकदा मुलाला दंड दिला आणि दुसऱ्या वेळी त्याच वर्तनाला अनदेखी केली, तर मुलं त्यांचे वर्तन सुधारण्याऐवजी त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. मुलांना शिस्त ही एकसारखी आणि स्पष्ट असावी लागते. नियम कसे आणि का पाळावे हे मुलांना समजावून सांगितल्यास ते त्यात अधिक गुंततात आणि त्यांचे वर्तन सुधारते. 3. लवचिक न असलेले परंतु कठोर नियम. पालकांच्या कडक नियमामुळे मुलांच्या आयुष्यात अनावश्यक दबाव येतो. मुलं वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये परिस्थितीचा विचार करून योग्य निर्णय घेण्यासाठी शिकत नाहीत. कठोर नियम मुलांच्या स्वातंत्र्याची कोंडी करतात आणि त्यांच्या सृजनशीलतेवरही बंधन घालतात. लवचिकतेचे अभाव म्हणजे मुलांच्या मते, भावना आणि आवश्यकतांकडे दुर्लक्ष करणे. प्रत्येक परिस्थितीमध्ये लवचिकता असणे आवश्यक आहे, ज्यामुळे मुलांना अधिक परिपक्वपणाने जगण्याची संधी मिळते. 4. आवश्यक संवादाचा अभाव. आधुनिक जीवनशैलीमध्ये पालक कामाच्या तणावामुळे मुलांशी संवाद साधण्यास कमी वेळ देतात आणि यामुळे मुलांच्या मनाची चिंता, शंका आणि भावना व्यक्त होऊ शकत नाहीत. मुलांना असं वाटतं की त्यांचे विचार ऐकले जात नाही किंवा त्यांना त्यांच्या भावना व्यक्त करण्याची संधी मिळत नाही. या संवादाच्या अभावामुळे मुलं त्यांच्या भावना दाबून ठेवतात, ज्यामुळे त्यांच्यात मानसिक ताण निर्माण होतो. एक योग्य संवाद मुलांना भावनिक समर्थन, समजून घेणे आणि विश्वास देण्याचे कार्य करते. 5. सकारात्मक उदाहरण न असणे. पालक हे मुलांसाठी पहिले शिक्षक असतात. मुलं त्यांच्या पालकाचे वर्तन पाहून शिकतात. म्हणून पालकांनी चांगले आदर्श ठेवले पाहिजेत.
जर पालक चुकीचे वागत असतील, जसे की राग, धाक किंवा पॅटर्नचे उल्लंघन करणे, तर मुलं त्या वर्तनाचे अनुकरण करतात. उदाहरणार्थ, जर पालक नेहमीच इतर लोकांवर टीका करत असतील, तर मुलं देखील अशाच वर्तनाची अपेक्षा करू लागतात. यामुळे मुलांचा आत्मविश्वास कमी होतो आणि ते सामाजिकदृष्ट्या कमी प्रभावी बनू शकतात. 6. अधिक अपेक्षा आणि दबाव. केवळ शाळेतील गुण किंवा क्रीडा क्षेत्रातील यशावर मुलांना पारखले जाते, तर त्यांच्या भावनिक आणि मानसिक विकासाला दुर्लक्ष केले जाते. प्रत्येक मुलाची क्षमता वेगळी असते आणि पालकांनी त्यांना त्यांच्या क्षमतेनुसार प्रेरित करायला हवे. अत्याधिक अपेक्षा आणि दबाव मुलांना नैतिकदृष्ट्या थकवून टाकतात आणि त्यांचे मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वास नुकसान होतो. यामुळे मुलं अपयश स्वीकारायला तयार होत नाहीत आणि जीवनाच्या इतर आव्हानांचा सामना करण्यासही असमर्थ होतात. 7. प्रेमाच्या अभावाने शिक्षण. शिस्त कठोर असू शकते, पण ती प्रेम आणि समजून घेण्यावर आधारित असायला हवी. मुलांच्या वर्तनात सुधारणा घडवण्यासाठी पालकांनी त्यांना प्रेमाने मार्गदर्शन करायला हवे. जर ते केवळ शिस्तीच्या नावावर मुलांना प्रेम न देता शिक्षा करतात, तर मुलांमध्ये एकाकीपणाची भावना निर्माण होऊ शकते. प्रेम आणि शिस्त यांचे संतुलन मुलांच्या आत्मविश्वासाला चालना देतं आणि त्यांना जीवनात योग्य मार्गदर्शन प्राप्त होतं. यावरून समजते की पालकांनी आपल्या वागण्यावर आणि विचारांवर बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, कारण मुलांचा भविष्यकाळ त्यावर अवलंबून असतो. योग्य शिस्त, संवाद, प्रेम आणि समर्थन यामुळे मुलांचा मानसिक आणि भावनिक विकास सकारात्मक होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.